मित्र हो, तुम्ही जर कास पठारावर जात असाल तर नुसतं कास पठार पाहायचं नाही, त्याचबरोबर एक सुंदर ठिकाण आहे, ते म्हणजे यादवकालीन बांधलेले यवतेश्वरमधील श्री शंभू महादेवाचं मंदिर. इथे श्री शंभू महादेवाचं मंदिर व शेजारी ग्रामदैवत काळभैरवनाथाचे देवस्थान आहे. हे मंदिर प्राचीन असून मंदिरात शंकराची मोठी पिंड आहे. या मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोर दगडात कोरलेले दोन सुंदर नंदी पाहायला मिळतात. मंदिराच्या पश्चिमेकडील पिण्याच्या पाण्याचे तळे, त्याला देवतळे असे म्हणतात. आता सध्या त्यात पाणी राहत नाही. मंदिराच्या चारी बाजूला भक्कम तटबंदी आहे. काहींच्या मते छत्रपती शाहू महाराजांनी यवतेश्वर येथे महादेवाचं मंदिर बांधलेले आहे. मंदिर खूप छान आहे. आजूबाजूचा परिसर पण मस्त आहे. कास पठारावर येणार असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. या मंदिराचा पूर्ण व्हिडिओची लिंक मी बायोमध्ये दिली आहे. अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी रितेश ट्रॅव्हल ब्लॉगला फॉलो किंवा सबस्क्राईब करा.